नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओचा विषय आहे गणपती बाप्पांची उत्तरपूजा आणि विसर्जन. बऱ्याच वेळा आपले व्हिडिओ हे स्लाइड शो प्रकारातले असतात, म्हणजेच काय त्यामध्ये प्रत्यक्ष कृती दाखवलेली नसते, फक्त त्या त्या देवी देवतांचे चित्र लावलेले असतात. तरी पण माझा प्रयत्न हा असतो की भलेही मी तुम्हाला त्या व्हिडिओचं शूट दाखवू शकले नाही, तरी पण मी तुम्हाला जी काही माहिती सांगेल ती तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार गणपती बाप्पांची स्थापना आणि विसर्जन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शुभमुहूर्त पाहण्याची अजिबात गरज नसते. गणपती बाप्पा स्वतः विघ्नहर्ता असल्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारच्या अशुभ काळाचा काहीच प्रभाव होत नाही. फक्त धार्मिक मान्यता अशी आहे, गणपतीची स्थापना आपण एकदम सूर्यास्ताच्या वेळा करू नये, त्याचप्रमाणे गणपतीचं विसर्जन एकदम दुपारी 12 वाजता करू नये. तर 12 वाजेची वेळ सोडता बाकी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकता. त्या अगोदर आपल्याला उत्तर पूजा करावी लागते. तर उत्तर पूजा करण्यासाठी कमीत कमी 20 मिनिट लागतात. तर ती पूजा कशी करावी याची माहिती मी तुम्हाला देते. पूजा करण्यापूर्वी अंघोळ करून नवीन किंवा स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावे. त्यानंतर आपल्या डोक्यावर टोपी घालावी किंवा रुमाल तुम्ही ठेवू शकता. महिला पूजा करणार असतील तर मग डोक्यावर तुम्ही ओढणी घेऊ शकता किंवा साडीचा पदर घेऊ शकता, मात्र केस तसेच मोकळे सोडू नका. आणि आसनावर बसल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या कपाळाला गंध लावायचा आहे. तुम्ही पुरुष असाल तर तुमच्या कपाळी तुम्ही गुलाल लावू शकता, कुंकू लावू शकता किंवा तुम्ही चंदनाचा गंध लावला तरी पण चालेल. आणि तुम्ही महिला ही उत्तर पूजा करणार असाल तर मग तुमच्या कपाळी तुम्ही हळदी कुंकवाचा गंध लावा, चंदनाचा गंध अजिबात लावू नका. यानंतर बाप्पांकडे तोंड करून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेसाठी विविध वस्तू आपल्याला लागतात, तर त्यासुद्धा हाताखाली ठेवायच्या, जसं की गंध, पुष्प, अक्षता, फळं, नैवेद्य, हात पुसण्यासाठी कपडा, देवांची मूर्ती पुसण्यासाठी कपडा. तर असे दोन कपडे आपल्याजवळ ठेवायचे आणि पूजेसाठी शुद्ध पाणी एका तांब्यात भरून ठेवायचं. जसं आपण स्थापना करण्यासाठी सगळं साहित्य जमवून जुळवून ठेवलं होतं आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण त्यावेळेस आली नाही, त्याच पद्धतीने इथे उत्तर पूजा करण्यासाठी सुद्धा तेच साहित्य आपल्याला लागतं. फक्त एखाद दोन साहित्याचा बदल होतो, तर ते सुद्धा तुम्हाला माहिती ऐकल्यावर समजेलच. आता पूजा करण्यासाठी जो काही क्रम असतो तो मी तुम्हाला एक एक करून सांगते. तुम्ही सगळं काही व्यवस्थित समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला उत्तर पूजा करणं अतिशय सोपं जाईल. आणि ज्या ठिकाणी खरोखर तुम्हाला संस्कृत मंत्र म्हणता येईल अशाच ठिकाणी मी तुम्हाला संस्कृत मंत्र सांगते. ज्या ठिकाणी आपल्याला संस्कृत मंत्र म्हणता येत नाही तर त्या ठिकाणी आपण मराठीतून ती पूजा कशी करू शकतो तेही मी तुम्हाला सांगणार आहे.
सर्वात पहिल्यांदा आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तर दिव्यामध्ये तूप घालायचं, त्यामध्ये कापसाची दुहेरी वात लावायची, त्यानंतर आपले हात स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा. आता दिव्याखाली आपल्याला काहीतरी आसन ठेवायचं असतं. तुम्ही जर दिवा एखाद्या छोट्याशा पाटावर ठेवत असाल तर ते आसन घ्या, किंवा मग जिथे तुम्हाला दिवा ठेवायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्या हातामध्ये फूल किंवा फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आणि आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळदी कुंकवाचा गंध लावायचा आहे आणि तुमच्या हातामध्ये जे काही फूल तुम्ही घेतलेलं होतं ते दिव्याला अर्पण करायचं आहे आणि दिव्याला नमस्कारसुद्धा करायचा आहे. तर या मंत्राचा अर्थ असा होतो, हे दीपदेवा, आपण मला नेहमी मंगल आणि प्रसन्न ठेवा. पूजा चालू असेपर्यंत आपण शांत आणि स्थिरपणे प्रज्वलित राहावं. तर अशा पद्धतीने या मंत्राचा अर्थ होतो. यानंतर आपल्याला आचमन करायचं असतं. त्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंची नावं आपल्याला घेऊन ते आचमन करायचं असतं. तर सर्वात पहिल्यांदा डाव्या हाताने आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी पिऊन घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्यांदा मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः. त्यावेळेसुद्धा डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन तुम्हाला ते प्यायचं आहे. पुन्हा तिसऱ्यांदा डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः. ते सुद्धा पाणी पिऊन घ्यायचं. अशा पद्धतीने हे तीन मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला तीनदा ते पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि शेवटी म्हणजे चौथ्यांदा पुन्हा तुमच्या उजव्या हातावर डाव्या हाताने पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः. आणि गोविंदाय नमः हा मंत्र जेव्हा आपण म्हणतो त्यानंतर ते पाणी तुम्हाला खाली ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. नंतर ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालू शकता, फक्त तुळशीला घालायचं नाही. यानंतर पूजेमध्ये आपण जे जे साहित्य ठेवलेलं असतं तर ते शुद्ध करून घ्यायचं म्हणून एक फूल पाण्यामध्ये बुडवायचं आणि त्या फुलाला जे काही पाणी लागलेलं असेल ते फक्त तुम्हाला तुमच्या पूजा साहित्यावर शिंपडून घ्यायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पूजेमध्ये पावित्र्य आणण्यासाठी एक महत्त्वाचा मंत्र म्हणावा लागतो. तो मंत्र तुम्हाला म्हणता आला तर म्हणा, नाहीतर मग मराठीमधून आपण कशा पद्धतीने म्हणू शकतो तेही मी तुम्हाला सांगते. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. पूजेमध्ये पावित्र्य आणण्यासाठी आपण भगवान विष्णूंचं नामस्मरण इथे करत असतो. समजा तुम्हाला हा मंत्र म्हणता आला नाही तर काय करायचं, फक्त मराठीतून म्हणायचं भगवान पुंडरीक्षा किंवा हे भगवान विष्णू तुम्ही मला पावित्र्य प्रदान करा, जेणेकरून माझी सगळी पूजा मंगलमय आणि पवित्र होईल. एवढं तर तुम्ही नक्कीच म्हणू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांचं ध्यान आपल्याला करायचं आहे. दोन्ही हात जोडायचे आणि गणपती बाप्पांचा कोणताही एक सोपा मंत्र म्हणायचा. मी तुम्हाला एक मंत्र म्हणून दाखवते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
तर अशा पद्धतीने पहिल्यांदा गणपती बाप्पांचं ध्यान करायचं. आता आपल्याला गणपती बाप्पांना स्नान घालायचं असतं. तुम्हाला माहितीच आहे, आपण मोठ्या मूर्तीला स्नान घालू शकत नाही, त्यामुळे आपण पूजेमध्ये गणपती बाप्पांची एखादी छोटीशी मूर्ती ठेवलेली असेल जी आपल्या देवघरातली असू शकते किंवा तुम्ही पानावर सुपारी ठेवलेली असेल तर त्या गणपती बाप्पांना तुम्ही पहिल्यांदा पाण्याने स्नान घालायचं आहे, त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान घालायचं आहे. याला काय म्हणतात? स्नानीय समर्पण, पंचामृत समर्पण आणि शुद्धोदक स्नान. जेव्हा आपण गणपती बाप्पांना पाण्याने स्नान घालत असतो तेव्हा म्हणायचं, हे देवा, सर्व पापांचा नाश करणारे आणि शुभ असलेल्या गंगाजलाने मी तुम्हाला स्नान घालत आहे, तुम्ही त्याचा स्वीकार करा. त्यानंतर पंचामृताने जेव्हा आपण स्नान घालतो तेव्हा म्हणायचं, हे देवा, दूध, दही, तूप, मध आणि साखरेने युक्त पंचामृताने मी तुम्हाला स्नान घालत आहे, तुम्ही त्याचा स्वीकार करा. अर्थातच आपण काय म्हणतो मंत्र म्हणताना, तर मराठीतून जो काही अर्थ मी तुम्हाला सांगितला तोच आपण संस्कृतमधून मंत्र म्हणून म्हणत असतो. जसं की पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्तम स्नानम समर्पयामी, तर त्याचाच हा मराठी अर्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे. पुन्हा एकदा शेवटी आपण देवाला शुद्धोदक म्हणजे पाण्याने स्नान घालतो तेव्हा म्हणायचं, हे देवा, या शुद्ध पाण्याच्या रूपामध्ये गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी आणि गोदावरी या नद्या समाविष्ट आहेत, तुम्ही स्नानासाठी हे जल ग्रहण करा. ओम सिद्धिबुद्धिसहित महागणपती नमस्कारम स्नानम समर्पयामी, अशा पद्धतीचा तो मंत्र असतो आणि इथे मी तुम्हाला मराठीमध्ये सांगितलेला आहे. आता यानंतर आपल्याला देवाला वस्त्र अर्पण करायचं असतं, तर तुम्ही पुन्हा एकदा देवाला कापसाची वस्त्र अर्पण करू शकता किंवा तुम्ही काही फुलांचा हार आणलेला असेल तर तो अर्पण करू शकता. तुम्हाला पुन्हा देवाला जानवं अर्पण करायचं असेल तर तेही अर्पण करू शकता, कारण जेव्हा आपण स्थापना केली तेव्हा पण देवाला आपण वस्त्र अर्पण केलेलं असतं आणि आपण विसर्जनाच्या वेळेससुद्धा पुन्हा नवीन वस्त्र अर्पण करू शकतो. आता तुम्हाला जर समजा नवीन वस्त्र अर्पण करायचे नसतील तर बऱ्याच वेळा फुलं नसतील किंवा वस्त्र नसतील तर त्या जागी आपण अक्षतासुद्धा अर्पण करू शकतो. तर इथे तुम्ही वस्त्रांऐवजी गणपती बाप्पांच्या चरणापाशी थोड्याशा अक्षता म्हणजे न तुटलेले तांदूळ अर्पण केले तरी पण चालेल. आणि त्यावेळेस तुम्ही म्हणू शकता, हे देवा, ऊन वारा पावसापासून तुम्ही आमचं रक्षण करतात, हे वस्त्र तुमच्या सेवेमध्ये मी अर्पण करत आहे, कृपया तुम्ही त्याचा स्वीकार करा. आता इथे मी तुम्हाला जास्त अवघडात पाडण्यापेक्षा सोप्या पद्धतीने सांगते. ज्या ज्या क्रिया आपण ही पूजा करताना करतो, म्हणजे ही पूजा जी असते ती षोडशोपचार पूजा असते आणि ही पूजा करताना आपण फक्त क्रम योग्य ठेवायचा आहे. बाकी ज्या गोष्टी आपण देवाला अर्पण करतो त्या त्या वेळेस आपण देवाला सांगायचं आहे, हे देवा, अतिशय मनापासून मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, पान अर्पण करत आहे किंवा वस्त्र अर्पण करत आहे, नैवेद्य अर्पण करत आहे. या सगळ्या गोष्टी फक्त सांगण्याचं तुम्हाला काम करायचं आहे, कारण मंत्रांद्वारे सुद्धा आपण हेच म्हणत असतो किंवा सांगत असतो. फक्त फरक एवढाच आहे की ज्या ज्या वेळेस आपण मंत्र म्हणतो तर कधीकधी आपल्याकडून उच्चार व्यवस्थित होत नाही, ते चुकतात किंवा आपल्याला मंत्र म्हणायला जमतच नाही.
त्यावेळेस आपण अशा पद्धतीने मराठी भाषेमध्ये ही पूजा पूर्ण करू शकतो. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवाला गंध लावायचा आहे. म्हणजे तुम्ही चंदनाचा, कुंकवाचा किंवा गुलालाचा गंध देवाला लावू शकता. दुर्वा अर्पण करायच्या आहेत, फुलं अर्पण करायची आहेत, फुलांची माळ असेल तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. त्यावेळेस तुम्ही म्हणू शकता, हे देवा, सुखदायक आणि सुंदर सौभाग्याप्रमाणे लाल असणारा हा शेंदूर शुभ्र आणि इच्छापूर्ती करणारा आहे. मी तुमच्या सेवेमध्ये तो सादर करत आहे, तुम्ही त्याचा स्वीकार करा. दुर्वासुद्धा अर्पण करायच्या, फुलंसुद्धा अर्पण करायची आणि त्यावेळेस म्हणायचं, हे देवा, ही सुगंधित फुलं किंवा त्यांच्या माळा तुमची पूजा करण्यासाठी मी आणल्या आहेत, तुम्ही त्याचा स्वीकार करा. त्यानंतर आपण देवाला धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यावेळेस आपण म्हणायचं, हे देवा, हे धूप तुमच्या सेवेशी समर्पित आहे, तुम्ही त्याचा स्वीकार करा. म्हणजेच काय मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्ट आपण देवाला सांगून मग अर्पण करायची आहे. यानंतर तुम्हाला एक वेगळा असा दिवा लावायचा आहे. म्हणजे सुरुवातीला आपण एक दिवा तर लावून घेतला होता, आता पुन्हा एकदा दुसरा दिवा लावायचा. तुम्ही पंती लावली तरी पण चालेल किंवा तुमच्याकडे अजून एखादा दिवा असेल तो लावला तरी पण चालेल. तर हा दिवा तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, काही हरकत नाही. हा दिवा लावून घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा मंत्र म्हणायचा आहे, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर या मंत्राचा अर्थसुद्धा हाच आहे, हे देवा, कापसाच्या वातीपासून प्रज्वलित दिवा मी तुमच्या सेवेमध्ये अर्पण करत आहे, तो त्रैलोक्याचा अंधकार दूर करणारा आहे. हे दीप ज्योतिर्मय देवा, हे माझ्या परमात्मा स्वरूप गणपती देवा, मी तुम्हाला हा दीपक अर्पण करत आहे. हे नाथा, तुम्ही मला नरक यातनांपासून वाचवा, माझ्याकडून झालेल्या पापांची मला क्षमा करा. त्यानंतर गणपती बाप्पांना मनोभावे तुम्ही नमस्कार करायचा आहे. त्यानंतर जसं आपण मागच्या वेळा म्हणजे स्थापना करताना नैवेद्य दाखवताना सुरुवातीला काय केलं होतं, पाण्याने चौकोन काढला होता, चौकोनी मंडल काढायचं, त्यानंतर नैवेद्याचं ताट ठेवायचं. तुम्ही काही स्वयंपाक बनवलेला असेल तर त्याचा नैवेद्य असतो किंवा आपण मोदक बनवतो, लाडू बनवतो किंवा फळं असतील, जो काही नैवेद्य तुम्ही बनवलेला असेल, दही भात बनवलेला असेल तर तो नैवेद्य तुम्ही बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि त्यावेळेस आपण मंत्र म्हणायचा आहे, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा आणि ओम व्यानाय स्वाहा. अशा पद्धतीने हा मंत्र म्हणायचा. किंवा देवा, मी जो काही नैवेद्य बनवलेला आहे, माझ्या घरामध्ये जे काही उपलब्ध साहित्य होतं त्यातून मी तुम्हाला जो अन्नाचा प्रसाद किंवा अन्नाचा नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही त्याला गोड मानून घ्या आणि त्याचा स्वीकार करा. म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता की देवा, मी दाखवलेला नैवेद्य तुम्ही गोड मानून घ्या. अशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचा. आणि त्यानंतर पुन्हा आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि ते पाणी खाली ताटामध्ये सोडायचं आहे. अशा पद्धतीने हा नैवेद्य अर्पण करून होतो.
त्यानंतर गणपती बाप्पांना दक्षिणा किंवा नारळ म्हणजे ज्याला आपण श्रीफळ म्हणतो ते अर्पण करायचं असतं. तर तुम्ही पैसेसुद्धा ठेवू शकता किंवा मग नारळ घेऊन ते अर्पण केलं दक्षिणेच्या स्वरूपामध्ये तरी पण चालतं. तर त्यावेळेस तुम्ही म्हणायचं आहे, हे देवा, हे श्रीफळ मी तुमच्या समक्ष अर्पण केलेलं आहे, तुमच्या आशीर्वादाने मला आयुष्यभर यश मिळू द्या. किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगू शकता किंवा तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही दक्षिणा अर्पण करताना देवाला म्हणू शकता. यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, अशा पद्धतीने तुम्ही ती आरती पूर्ण करून घ्या. त्यानंतर घरातल्या सर्वांनी हात जोडून बाप्पांना नमस्कार करा. त्यानंतर सगळ्यांच्या हातामध्ये थोडा थोडा गंध लावलेली फुलं द्या. म्हणजे आता तुमच्याकडे जी फुलं असतील त्याला हळदीचा आणि कुंकवाचा गंध लावायचा आणि थोडेसे तांदूळ आणि फूल सर्वांच्या हातामध्ये द्यायचं. याला आपण मंत्रपुष्पांजली करणं म्हणतो. तर ओवाळून वगैरे झालं, सगळ्यांनी आरती वगैरे घेतली की ती फुलं आणि अक्षता घरातल्या प्रत्येक मंडळींनी देवाजवळ अर्पण करायची आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला देवाजवळ जर काही म्हणजे मागायचं असेल तर ते पण त्यावेळेस ते मागू शकता. आणि प्रदक्षिणा जी आहे ती आपण सगळ्यात शेवटी घालायची आहे. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. तर प्रदक्षिणा करताना आपण हे म्हणत असतो. तर हे सगळं तुम्ही म्हणू शकता. आणि गणपतीची एकच प्रदक्षिणा करायची आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यानंतर बाप्पांना क्षमा प्रार्थना करायची. हे गणराया, तू विघ्नांवर विजय मिळवणारा विघ्नहर्ता आहेस, देवांचा प्रिय आहेस. हे विनायका, तू ज्ञानसंपन्न आहेस, तुझ्या चरणी माझा नमस्कार, नमस्कार, अनेक वेळा नमस्कार. हे देवा, माझ्या सर्व कार्यात येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. पूजाविधी करताना माहितीच्या अभावाने काही चुका होऊ शकतात, त्यासाठी क्षमा प्रार्थना केली जाते. आणि विसर्जनाच्या वेळी काय करायचं, तर सर्वात पहिल्यांदा घरातील कोणत्याही एका व्यक्तीने किंवा ज्या व्यक्तीने पूजा केलेली आहे त्या व्यक्तीने गणपती बाप्पांची मूर्ती जागेवरून थोडीशी हलवायची आहे आणि पुन्हा तिथेच ठेवायची आहे. कलशसुद्धा थोडासा हलवायचा. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती उचलण्यापूर्वी घरातील सर्वांनी पुन्हा एकदा अक्षता आणि फुलं वाहायची आणि त्यानंतर सर्वांनी जयघोष करायचा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. म्हणजेच काय, जेथे ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास आहे तेथे तुम्ही आता प्रस्थान करा. पुढच्या वर्षापर्यंत म्हणजे गणेश चतुर्थी येईपर्यंत मी तुमची वाट पाहत आहे, तुम्ही पुन्हा आमच्या घरी आगमन करा. संस्कृतमध्ये असं म्हटलं जातं, पुनरागमनायचं, पुनरागमनायचं, पुनरागमनायचं. म्हणजेच काय, पुन्हा आमच्या घरी तुम्ही आगमन करा. पण कधी कधी आपल्याला हे सुद्धा अगदी स्पष्ट म्हणता येत नाही, थोडंफार का होईना आपलं चुकतं किंवा बोबडे बोल आपले तिथे येऊन जातात. माझीसुद्धा बऱ्याच वेळा गडबड होते, त्यामुळे मग मी तुम्हाला अगदी मराठीतून व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर याचासुद्धा अर्थ तोच होतो आणि आपण प्रत्येक वेळा गणपती विसर्जनाच्या वेळेस हे वाक्य म्हणतच असतो, तर आपण ते त्या पद्धतीने म्हणायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्या घरातून बाहेर नेण्यापूर्वी काय करायचं, गणपती बाप्पांच्या जानव्याला थोडीशी शिदोरी बांधायची. आता कोणी कोणी खीर पुरीची शिदोरी बांधतं, कोणी कोणी मोदक किंवा दही भात यांची शिदोरी बांधतं. तुम्हाला जे शक्य होईल की हे आपण गणपती बाप्पांना शिदोरी म्हणून दिलं पाहिजे, तर ते तुम्ही त्यांच्या जानव्याशी बांधून द्या. शक्यतो त्यासाठी कपड्याचा किंवा मग प्लॅस्टिकचा वापर करू नका. एखादं केळीचं पान तुम्ही आणू शकता आणि त्याचं छोटंसं असं पॅकेट तयार करून किंवा पुरचुंडी तयार करून तुम्ही त्यामध्ये ती शिदोरी टाकून ती जानव्याला अशी बांधून देण्याचा प्रयत्न करा. किंवा मग हा एक फक्त विधी असतो म्हणून तुम्ही तेवढं करू शकता, कारण आपल्याप्रमाणेच भरपूर लोक विसर्जन करतात आणि एवढ्या सगळ्यांची शिदोरी प्लस गणपती बाप्पा, यामुळे काय होतं, आत्ताचे गणपती बाप्पा जे असतात ते POPचे असतात, त्यांच्यावर सुद्धा डेकोरेशन म्हणून बऱ्याच प्रकारची खडी टिकल्या लावलेलं असतं आणि प्रदूषण खूप जास्त वाढत आहे. म्हणजे आपण सेवा करतो 10 दिवस, 5 दिवस किंवा 1.5 दिवस, पण त्यानंतर होणारं जे काही विसर्जन आहे त्यावेळेस बऱ्याच वेळा मूर्तींची विटंबना होते आणि तीच आपल्याला करायची नाही आहे. आणि आपण ही चूक करतो, त्यामुळेच बऱ्याच वेळा काय होतं, पूजा केल्याचं जे काही पुण्य आहे ते आपल्याला लाभत नाही. त्यामुळे फक्त एक विधी असतो म्हणून तुम्ही त्यांना शिदोरी तिथे बांधून द्या, नंतर हवं तर काढून घ्या. आणि ही जी शिदोरी असते तुम्ही ती नंतर मुक्या प्राण्यांना, पक्ष्यांना किंवा जमिनीमध्ये जरी पुरून दिली तर मातीमध्ये जे काही जीवजंतू राहतात त्यांना खाण्यासाठी ते कामात येईल. कारण गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा मातीपासून बनवण्याचा खरा प्रघात आहे आणि पृथ्वीपासून आपण जे काही घेतलेलं असतं किंवा निसर्गापासून आपण जे काही घेतलेलं असतं आणि विसर्जनाच्या निमित्ताने पुन्हा आपण ते निसर्गालाच अर्पण करायचं असतं, हा खरा प्रघात आहे. पण आत्ताचा काळ खूप बदललेला आहे, त्यामुळे प्रदूषण होण्याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त वाढत आहे. गणपती बाप्पांना तुम्ही जो काही हार घातलेला असेल, मग तो फुलांचा असेल तर तो पण काढून घ्या. एखादं फूल तुम्ही बाप्पांजवळ राहू द्या, म्हणजे विसर्जन करेपर्यंत तेवढं आपण ठीक आहे, पाण्यात गेलं तर काही हरकत नाही. पण बाकी गणपती बाप्पांना आपण जे काही आर्टिफिशियल हार घेतो, ज्या काही माळा वगैरे घालतो त्या सगळ्या काढून घ्या. तुम्हाला वाटलं तर पुढच्या वर्षी पुन्हा वापरा, पण बाप्पांसोबत पाण्यात विसर्जन करायला असं साहित्य देऊ नका की जे खरंच पाण्यामध्ये गेल्यानंतर त्याचं विघटन होणार नाही, मात्र प्रदूषण खूप जास्त वाढेल. तर ही चूक आपल्याला करायची नाही आहे. ज्या गोष्टी खरंच पाण्यामध्ये विघटन होऊ शकतात अशा एखाद दोन वस्तू गेल्या तर हरकत नाही, मात्र ज्या काही आर्टिफिशियल वस्तू आपण बाप्पांना घातलेल्या असतात, मुकुट असतो किंवा अशा मण्यांच्या वगैरे माळा असतात, तर त्या देण्याचा अजिबात प्रयत्न करू नका आणि ही चूक टाळा. तर यानंतर बाप्पांना उचलून घ्यायचं आणि बाप्पांना जेव्हा आपण घरातून बाहेर नेतो विसर्जनासाठी तर तोपर्यंत त्यांचं मुख जे आहे ते आपल्याकडे ठेवा आणि उंबरठ्यातून बाहेर पाऊल टाकल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची पाठ तुमच्याकडे करा आणि चेहरा समोर करा. ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांना स्थापना करण्यासाठी घरात आणलं होतं त्यावेळेससुद्धा गणपती बाप्पांची पाठ आपल्याकडे होती आणि चेहरा समोर होता, म्हणजे जे कोणी समोरून पाहिल त्याला गणपती बाप्पांचा चेहरा दिसेल, अशा पद्धतीने ती मूर्ती तुम्हाला घेऊन जायची आहे. आणि विसर्जन करताना सुद्धा याच स्थितीमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांना पाण्यामध्ये बुडवायचं आहे. तर आता कृत्रिम जलाशय बनवलेले असतील किंवा ज्याला आपण निर्माल्य कलश म्हणतो ते बनवलेले असतील किंवा काही ठिकाणी डायरेक्ट मोठमोठ्या गाड्या येतात, तिथे सर्व गणपती बाप्पांच्या मूर्ती कलेक्ट केल्या जातात, म्हणजे जमा केल्या जातात आणि त्याबरोबर विसर्जनासाठी एखाद्या व्यवस्थित ठिकाणी नेल्या जातात. तर तुम्हाला अशा ठिकाणी द्यायच्या असतील तर तुम्ही तसंही करा, पण प्रदूषण होईल किंवा घाणेरड्या पाण्यामध्ये किंवा अस्वच्छ ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती टाकून येऊ नका. नाहीतर मग तुम्ही जर एक साधी गोष्ट की शाडू मातीच्या गणपती बाप्पांच्या मूर्ती घेतलेल्या असतील तर घरच्या घरी एखादा स्वच्छ पाण्याचा टब पाणी भरून तयार करा आणि त्याला कडेने फुलांची माळ वगैरे तुम्ही लावू शकता किंवा नाही लावली तरी पण चालेल, पण स्वच्छ पाणी त्यामध्ये घ्या. त्यामध्ये 3 वेळा गणपती बाप्पांची मूर्ती बुडवा, म्हणजे पाण्यात बुडवायची वरती काढायची, पाण्यात बुडवायची वरती काढायची, असं 3दा करा आणि त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही पाण्यामध्ये ठेवून द्या. आता शाडू मातीची जी गणपतीची मूर्ती असते ती विघटन व्हायला काहीच वेळ लागत नाही. कलशातलं पाणी तुळशीला न घालता दुसऱ्या एखाद्या झाडाला घाला. त्याचबरोबर कलशामध्ये जे नाणं होतं, सुपारी होती, तर ते दोन्ही पण स्वच्छ धुवून काढा. समजा सुपारी खराब झालेली असेल, खराब वास तिला येत असेल तर मग निर्माल्यामध्ये टाकून द्या. चांगली असेल आणि फक्त पाण्याने फुगली असेल तर मग काय करा, ती स्वच्छ धुवून घ्या, उन्हामध्ये वाळवून ठेवा, पुन्हा ती बारीक होते, कारण पाण्यामध्ये राहून सुपारी थोडीफार फुगते आणि जर ती चांगली असेल तर वाळल्यानंतर पुन्हा पूर्वपदावर येते. मग ती तुम्ही पुन्हा एखाद्या पूजेमध्ये वापरू शकता. आणि 1 रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून पुसून तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. एक प्रकारे धनाचं प्रतीक आणि बाप्पांचा आशीर्वाद म्हणून आपण ते 1 रुपयाचं नाणं नेहमी सांभाळून ठेवायचं. कलशाखालचे तांदूळ, बाप्पांखालचे तांदूळ, त्याचबरोबर अक्षता म्हणून वापरलेले तांदूळ जर जास्त हळदी कुंकू लागलेले नसतील तर स्वयंपाकामध्ये वापरू शकता किंवा मग व्यवस्थितपणे कपड्याने पुसून तुम्ही ते गाईला दिले किंवा पक्ष्यांना खाण्यासाठी दररोज थोडे थोडे टाकले तरी पण चालेल. जेव्हा आपण कोणत्याही देवीदेवतांना अशा विविध गोष्टी अर्पण करतो तर त्या मंत्रांद्वारे अर्पण करत असतो आणि त्यावेळेस अर्पण करण्यामागचा आपला जो काही उद्देश असतो तर तो हा असतो की बाप्पा, मी तुम्हाला ही गोष्ट अर्पण केलेली आहे, तुम्ही त्याचा स्वीकार करा, माझा आता या गोष्टीवरचा अधिकार संपलेला आहे. तर जणू काही दान केलेलं आहे देवाच्या नावाने असं म्हणून आपण ते अर्पण करतो. त्यामुळे शक्यतो पुन्हा आपण ते वापरू नये असं सांगतात, पण मग आता काळ बदललेला आहे आणि प्रदूषण वगैरे होतं. बाहेर जर आपण त्या वस्तू इतरत्र टाकल्या किंवा पाण्यामध्ये टाकल्या किंवा मग बऱ्याच वेळा आपल्याला पक्षी पशु उपलब्ध होत नाही, म्हणून आपण ते स्वतः वापरलं तर कुठेच बिघडणार नाही. जर काही गोष्टी वापरल्यामुळे बाहेर प्रदूषण होणार नसेल किंवा बाहेर काही आपल्यामुळे हानी होणार नसेल तर आपण ते स्वतः वापरलेलं कधी पण चांगलं. गौरी गणपतींचं जेव्हा आपण विसर्जन करतो तेव्हा एक रीत पाळली जाते, ती म्हणजे विसर्जनाच्या ठिकाणची माती किंवा वाळू थोडीशी उचलून आणायची आणि घरी आणल्यानंतर घराच्या चारी कोपऱ्यांना किंवा तुळशीच्या ठिकाणी, आपल्या दूध दुभत्यांच्या ठिकाणी किंवा पैसे आपण जिथे ठेवतो तिथे पण थोडीशी टाकायची. त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येत नाही. आणि पावसाळा संपत आला की बरेच असे कीटक तयार होतात बघा, आणि त्यांचा आपल्याला त्रास होतो. पिकांवर सुद्धा अळी, कीटक यांचं प्रमाण वाढतं. तर त्यांचा त्रास मनुष्य प्राण्यांना होऊ नये किंवा त्यांनी आपल्या अन्नधान्याची हानी करू नये या अर्थाने ती माती किंवा वाळू घरी आणण्याची एक धार्मिक रीत आहे. तुम्हाला शक्य झालं तर आणा, नाही आणलं तरी पण चालेल. फक्त एक माहिती असावी म्हणून मी हे तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. थोडासा मोठा झाला असेल पण सविस्तर आणि योग्य पद्धतीची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि अनंत चतुर्दशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.